नमस्कार, Maharashtra news nation मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चिखलीमधील शिववाडी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दत्त जयंतीचा जो उत्सव आहे सर्व महाराष्ट्रभर आपल्या या ठिकाणी साजरा केला जातो. तर या ठिकाणी आपल्यासोबत जे मंडळाचे अध्यक्ष आहेत पगार साहेब, या जो त्यांनी हा उपक्रम चालू केलाय, कधीपासून चालू केलाय आणि कशा पद्धतीने त्यांचं नियोजन असतंय याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव काय पूर्ण आणि तुमचा हा उपक्रम कधीपासून चालू झालाय आणि कशा पद्धतीने साजरा केला जातो त्याबद्दल माहिती सांगा.
श्री स्वामी समर्थ. आपला हा उपक्रम गेल्या अनेक वर्षांपासून ब्रह्मभूत मोरे दादा यांनी हा उपक्रम चालू केला आहे आणि या उपक्रमानिमित्त आज अखंड नामजप यज्ञ सप्ताह आपल्या दत्त जयंती निमित्त आपल्या या शिवरोड स्वामी केंद्रामध्ये गेल्या 7 दिवसांपासून चालू आहे आणि आज आपण या दत्त जयंतीच्या उत्सवाने आज दुपारी 12:39 हा दत्त जन्मोत्सव साजरा झाला आणि आपल्या परिसरातील सर्वच भाविक भक्तांनी या आपल्या शिवरोड स्वामी केंद्रामध्ये येऊन परमपूज्य गुरु माऊलींचा तसेच स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त केला. आज गेल्या 7 दिवसांपासून आपल्या या शिवरोड केंद्रामध्ये कमीत कमी 1100च्या आसपास सेवेकरी या श्री गुरुचरित्र पारायणाच्या सेवेसाठी तसेच महाराजांना माऊलींच्या संरक्षणासाठी प्रहरच्या सेवेसाठी तसेच या यज्ञभूमीमध्ये नित्य नियमाने करण्यात येणारे यज्ञयाग असतील या सेवेसाठी भरपूर उपस्थितीमध्ये आपल्या पंचक्रोशीतील परिसरातील या सर्व भाविक भक्तांनी या सप्ताहाचा लाभ घेतला आणि ब्रह्मभूत मोरे दादा तसेच ब्रह्मभूत पिंडे महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊलींना अभिप्रिय असलेलं हे गुरु कार्य ग्राम अभियाना अंतर्गत असेल तसेच या कलियुगाच्या धर्तीवरती अनेक मानवजातीच्या समस्या आज उपलब्ध झालेल्या आहेत आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या या ग्राम अभियाना अंतर्गत तसेच महाराजांच्या या आपल्या सर्व केंद्रांच्या माध्यमातून या सर्व भाविक भक्तांना दुःखमुक्त करून महाराज माऊलींचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो आणि प्रश्नोत्तर विभागामार्फत त्यांना सेवा देऊन या आध्यात्मिकरित्यामध्ये आगळं वेगळं स्वामींचं आणि सेवेकऱ्यांचं नातं प्रगट होतं. आणि त्या निमित्ताने आज आपण बघितलं तर आपल्या या शिवरोड स्वामी केंद्रामध्ये अनेक भाविक भक्त येऊन दिवसभरामध्ये आतापर्यंत 10 ते 11 हजार सेवेकऱ्यांनी आपल्या स्वामी महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतल्या. आपल्या केंद्रामध्ये येऊन दत्त जन्मोत्सव साजरा केला आणि प्रसाद रूपी सेवेच्या भावी हा आपला सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी सहभाग घेतला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
दादा, आज जे दिवसभर तुम्ही जे नियोजन केलेलं आहे, मला एक थोडक्यात जाणून घ्यायचं तुमच्याकडून. दिवसभरात सकाळपासून तर आतापर्यंत तुमचं कसं नियोजन होतं आणि यापुढे काय राहणार आहे?
दिवसभरामध्ये आमचं सकाळीपासनं सकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत आमचं श्री गुरुचरित्र पारायण या ठिकाणी वाचन पूर्ण झालं. तसेच सकाळी 5 ते 8 वाजेपर्यंत आपल्या यज्ञभूमीमध्ये प्रधान देवतेंचं पूजन असेल, नित्य स्वाहाकार असेल, ही पूजा आपण केल्यानंतर 8 वाजता स्वामी महाराजांची गोपाळी आरती झाली आणि 8:30 ते 11:30 12 वाजेपर्यंत आज अखंड नामजप यज्ञ सप्ताहानिमित्त बलिपूर्णाहुतीचा कार्यक्रम, तसेच आई साहेबांचे अलंकार अर्पण असतील, खंडेराव महाराजांचे अलंकार अर्पण असतील, तसेच पूर्णाहुतीचा कार्यक्रम आपला हा 12 वाजेपर्यंत पार पडला आणि 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्या सर्व भाविक सेवेकऱ्यांनी गुरुचरित्राचा चौथा अध्याय श्रवण करून, पठण करून आपला दत्त जन्मोत्सव साजरा केला आणि महाआरतीच्या स्वरूपात भगवंत स्वामी माऊलींच्या चरणी ही सेवा रुजू केली. तसेच आता आपलं 4 वाजता मानवजातीच्या समस्येच्या मुक्ततेपासून श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आपण या ठिकाणी पठण केलं आणि 5 वाजता आमचे सर्व नियोजन सेवेकऱ्यांच्या माध्यमातून औदुंबर प्रदक्षिणा या ठिकाणी आता आपण बघितलं तर ते अजून चालू आहे आणि याच्यानंतरही आपली 6 वाजता महानैवेद्य आरती असेल आणि त्याच्यानंतर आज फलश्रुती सहित विष्णू दिव्य सहस्रनामाचं पठण होईल. तसेच उद्या तुम्ही विचारलं तर उद्यापासून सकाळी 8 ते 8 वाजेच्या आत नित्यभूमीतील यज्ञभूमीतील नित्य स्वाहाकार तसेच त्या ठिकाणी प्रधान देवतेचं पूजन होईल आणि सत्य दत्त पूजनाच्या माध्यमातून 10:30 वाजेपर्यंत आपले हे अखंड नामजप यज्ञ सप्ताहाची सांगता होईल. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. या ठिकाणी जर आपण पाहू शकताय, खूप छान पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आपण जर या ठिकाणी जर पाहिलं तर प्रसादाचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जे नियोजन आहे व्यवस्थितरित्या केलेलं आहे. कॅमेरामॅन पप्पू वाकडेसह प्रसाद पाटोळे, न्यूज नेशन, चिखली.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.